शकुंतला. विश्वामित्र क्षत्रियत्व सोडून तपश्चर्या करू लागला, तरी लोक त्याला राजर्षी म्हणू लागले. त्याने त्याचे समाधान होईना. त्याने घोर तपश्चर्या आरंभली. वशिष्ठांसारखेच आपल्यालाही सर्वांनी महर्षी म्हणावे अशी त्याची अपेक्षा होती. इंद्राला वाटले, विश्वामित्र इंद्रपदाच्या प्राप्तीकरता ही तपश्चर्या करीत आहे. असुरक्षिततेच्या भावनेने इंद्राला ग्रासले, म्हणून त्याने रंभेला विश्वामित्राची तपश्चर्या भंग करण्याच्या इच्छेने पाठविले. रंभा आपल्या कार्यात अयशस्वी झाल्याने त्याने मग मेनकेस पाठविले. मेनकेस विश्वामित्रांची अत्यंत भीती वाटत होती, त्यामुळे तिने मदतीसाठी वायूची मागणी केली. तपश्चर्येत लीन असलेल्या विश्वामित्रांच्या जवळ जाऊन मेनका क्रीडा करू लागली. तोच तिचे वस्त्र वायूने उडविले. वस्त्र पकडण्याच्या प्रयत्नात मेनकेची धांदल उडाली. यौवनाच्या ऐन भरात असलेल्या आणि सौंदर्याने मुसमुसलेल्या मेनकेचे अद्वितीय अनावृत्त सौंदर्य आणि विभ्रम पाहताच विश्वामित्रावर मदनाने आपली पकड कसली. त्या लावण्यवतीशी समागम करण्याच्या इच्छेला आवर घालणे त्याला जमले नाही. ते दोघेही त्या तपोवनात दीर्घकाळ मनसोक्त रममाण झाले. समागमातून प्राप्त झालेल्या कन्येला मेनकेने मालिनी नदीच्या तीरावर सोडून दिले आणि ती कृतकृत्य होऊन स्वर्गलोकात निघून गेली. कन्येचे पितृत्व नाकारून विश्वामित्र तपश्चर्येत लीन झाले आणि मेनकेलाही आपल्या अपत्याबद्दल काही ममत्व नव्हते, कारण तिने विश्वामित्राशी केलेला समागम प्रेमापोटी नव्हता, तर इंद्राची आज्ञा मोडण्याची प्राज्ञा नसल्याने केला होता. मेनकेच्या या कन्येची जोपासना शकुंत पक्ष्यांनी केली. मालिनी नदीवर स्नान करण्यास गेलेल्या कण्व ऋषींना पक्ष्यांनी वेढलेली ही कन्या दिसली. त्यांनी तिला आपली कन्या मानले आणि आपल्या मानस कन्येचा योग्य प्रतिपाळ केला. शकुंतलाही त्याला आपला पिता मानू लागली.